जन्मापासून चालली, जन्मापासून चालली जगण्याची धडपड, जन्मापासून चालली जगण्याची धडपड. किती चालत राहतो, किती चालत राहतो, वाट नवी अवघड. क्षणभराचा प्रवास उभ आयुष्य पुरतो, क्षणभराचा प्रवास उभ आयुष्य पुरतो. चिता जळल्यावर सांगा, चिता जळल्यावर सांगा, किती माणूस उरतो. चिता जळल्यावर सांगा, किती माणूस उरतो. श्वास बंद झाल्यावर देह जाळण्याची घाई, श्वास बंद झाल्यावर देह जाळण्याची घाई. मरणाशी झुंज दिली, मरणाशी झुंज दिली जगण्याच्या मोहापायी, मरणाशी झुंज दिली जगण्याच्या मोहापायी. शेवटाच्या निरोपाला सार तयार असत, शेवटाच्या निरोपाला सार तयार असत. आयुष्याच्या खिडकीत, आयुष्याच्या खिडकीत उभ मरण दिसत, आयुष्याच्या खिडकीत उभ मरण दिसत. म्हणून या सांगतो मी मन मोकळ जगाव, म्हणून या सांगतो मी मन मोकळ जगाव. मरणाच्या दारामंदी, मरणाच्या दारामंदी रोप होऊनी उगाव, मरणाच्या दारामंदी रोप होऊनी उगाव, रोप होऊनी उगाव.